मागील वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये परभणी जिल्ह्यातील सर्व छप्पन महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने सर्वच पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. नुकसानीची पाहणीकरिता राज्याचे तात्कालीन कृषीमंत्री आणि परभणीचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील रेणापूर शिवारातील अतिवृष्टीने बाधित झालेल्या पिकांची पाहणी केली. शासकीय अधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिले. अधिकाऱ्यांनी बाधित पिकांचे पंचनामे केले, परंतु आठ महिने उलटून गेले तरी रेणापूर शिवारातील बाधित शेतकऱ्यांना अद्याप विमा दिला गेला नसल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी जाहीर करून मंत्र्याचे दौरे नावालाच का असा सवाल विचारलाय.
एक नऊ दोन हजार चोवीसला जे अतिवृष्टी झाली त्या रेणापूरच्या शिवारात जे नदीकाठचे क्षेत्र आहे ते क्षेत्र पूर्ण पाण्याखाली गेलेलं होतं आणि नदीकाठच्या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झाल्यामुळं पाहणी करण्यासाठी त्यावेळेसचे पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांना इथं येऊन पाहणी केली. तसंच आपले परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी येऊन पाहणी केली. तहसीलदार साहेब आले आणि पाहणी करून त्यानं की तलाठी साहेबाला याचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. आदेश देऊन पंचनामे केले आणि आम्ही विमे बी भरलेले होते. त्याच्यानंतर आम्हाला जे अग्रिम होता ते अग्रिमच भेटला, पण विमा भेटलाच नाही. आणि त्याने सांगितलं होतं की नदीकाठच्या शेतकऱ्याला आम्ही विशेष एक मदत देऊत म्हणून, पण ती मदत तर आलीच नाही आम्हाला. पण विमा भरलेला विमा सुद्धा अद्याप आम्हाला भेटलेला नाही. आणि नदीकाठच्या शेतकऱ्याचं विशेष म्हणजे शेतसुद्धा त्या पाण्यानं घासून गेलं होतं. तर आमची एवढीच मागणी की जिल्हाधिकारी साहेबाला, आताच्या पालकमंत्री साहेबाला की बाबा जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिले तर त्याला विमा भेटावात, नदीकाठच्या शेतकऱ्याला बी त्याचा मोबदला भेटावात, एवढीच आमची मागणी आमदाराकड, खासदाराकड आणि आताच्या पालकमंत्र्याकड.
आपण रेणापूर या ठिकाणी आहोत. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जी अतिवृष्टी झाली होती या भागातच जे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, जे की इथून चारशे एकवीस आणि चारशे त्रेसष्ट या गट नंबरमधून मध्य भागातून एक मोठी नदी गेलेली आहे. तर आजूबाजूच्या शेतकऱ्याचं व त्या गट नंबरमधल्या शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तेव्हाचे पालक पालकमंत्री, तेव्हाचे कृषीमंत्री धनंजय मुंडे साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांनी या ठिकाणी पाहणी केली होती. पण तरी पण या ठिकाणी पाहणी करून त्यांनी स्वतः वैयक्तिक पाहणी करून सुद्धा इथल्या शेतकऱ्यांना एक रुपयाही नुकसान भरपाई आली नाही. जे की शेतकऱ्यांनी इथं नुकसान हे केली होती, नुकसानीची तक्रारसुद्धा केली होती. पूर्णपणे गावातल्या लेखा लोकांनी तक्रार केलेल्या आहेत. त्यातल्या थोड्या बहुत लोकांना नुकसान भरपाई आली आणि सत्तर टक्के लोकांना काहीच नुकसान भरपाई आलेली नाही. तरी आताच्या विद्यमान आमदारांनी किंवा पालकमंत्र्यांनी याकडे लक्ष घालून शासन दर दरबारी नुकसान भरपाईची मागणी करावी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.